नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपीटमुळे माहे जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत आजचा हा आपण GR पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया आजच्या ह्या व्हिडिओला. सोलापूर जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाचे व फळपिकाच्या नुकसानीबाबत वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्याकरिता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मे दोन हजार चोवीस या कालावधीतील सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाचे व फळ फळ पिकाच्या नुकसानीसाठी एकूण दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांना एकोणीसशे शहात्तर हेक्टर क्षेत्रकरिता चार कोटी एकोणपन्नास लक्ष सहा हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा हा शासन निर्णय? तर अशाच आपल्या शेती निगडीत व योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.